अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. बघताना बघाच मंगळवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मंगळवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर बघा, मंगळवारचा दिवस हा गणपती बाप्पांसाठी, माता लक्ष्मीसाठी आणि हनुमानांची सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी तुम्ही कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी, दारिद्र्याचा नाश करण्यासाठी आणि घरामध्ये आर्थिक आवक वाढवण्यासाठी जे काही उपाय कराल ते सगळेच उपाय हे अत्यंत प्रभावी असतात. यातीलच एक विशेष महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जो कुठल्याही मंगळवारच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. हा उपाय खास करून तुम्हाला कर्जातून मुक्तता मिळवून देईल. ज्याच्याही आयुष्यात कर्ज खूप झालेलं आहे, ताई खूप प्रयत्न करतोय पण कर्ज कमीच होत नाही, घरात 4 व्यक्ती कमवत आहेत पण तरी पण कर्जाचे हप्ते फिटत नाहीत, दिवसेंदिवस कर्ज वाढत चाललेलं आहे, व्याज वाढत चाललेलं आहे, काय करू सुचत नाही. खरं तर कर्ज घेतलेली व्यक्ती कधीच आयुष्यात तुम्हाला सुखी दिसणार नाही, कधी ती 4 लोकांच्यात हसताना दिसणार नाही, कारण डोक्यात एकच असतं, कर्ज कसं फेडायचं, कर्जातून मुक्त कसं व्हायचं. बऱ्याच वेळा आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण नशीब साथ देत नसतं, ज्यामुळे आयुष्यात काहीच घडत नसतं. जेव्हा कष्टांसोबत, मेहनतीसोबत तुम्ही उपाय करता, तुम्ही सेवा करता, तुमच्या कामासोबत तुम्ही उपाय आणि सेवा करता ना, तेव्हा तुमच्या कष्टांना नशिबाची साथ मिळते, ज्यामुळे तुमच्या दुःखातून, विघ्नांतून, सगळ्यातून तुमची मुक्तता होते, आर्थिक आवक वाढत जाते आणि प्रत्येक काम घडत जाते. आत्ता जो उपाय तुम्हाला सांगणार आहे तो कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी आहे. कष्ट मेहनत करा आणि त्याच्यासोबत हा उपाय करा. तुमचं मी तुम्हाला अगदी खात्रीने सांगते, कितीही मोठं कर्ज असेल 3 महिन्याच्या आत कर्ज कमी व्हायला लागेल. कुठून का होईना पण रोज घरात पैसा यायला लागेल, कर्जाचे हप्ते फेडू शकाल इतकी तरी आवक तुमच्याकडे वाढायला लागेल. उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत व्यवस्थित बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, याच्यासाठी तुम्हाला मंगळवार असणंच आवश्यक आहे. मंगळवारच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी एक 4च्या पुढे ही सेवा किंवा हा उपाय करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला पिंपळाच्या झाडाचं एक पान घ्यायचं आहे. पिंपळ वृक्षाचं एक पान हे आपल्या घरी आणायचे. एका प्लेटमध्ये किंवा ताम्हणात ते पान ठेवून त्याच्यावरती स्वच्छ पाणी किंवा गंगाजल घालायचं आहे आणि हे पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. या पानाला थोडंसं पान सुकल्यानंतर थोडंसं सुगंधी अत्तर लावायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये हळद घ्यायची आहे.
या हळदीत थोडं गंगाजल किंवा गुलाबजल टाकायचं आहे आणि ते मिक्स करायचं आहे. आता एक मोरपंखाची काडी घ्या, घरात अगरबत्तीची काडी असेल ती घ्या किंवा एखाद्या झाडाची आंब्याची वगैरे काडी घ्या आणि त्या काडीने त्या पिंपळाच्या पानावर तुमचं जे कर्ज असेल, जे पण तुमचं कर्ज असेल ते कर्ज लिहा. सगळ्यात अगोदर कर्ज असं लिहा आणि त्याच्या खाली तो आकडा लिहा. इंग्लिशमध्ये लिहा, मराठीतून लिहा, कसंही लिहा, फक्त ते अंक टाकायचे. 50,000 असेल 50. समजा तुम्ही कर्ज घेतले 1 लाख, फेडायचे 50,000 तर 50,000 लिहा. तुम्ही कर्ज घेतले 2 लाख, फेडायचे 1 लाख तर 1 लाख लिहा. जेवढं कर्ज फिटायचं बाकी आहे तितका आकडा तुम्हाला तिथे लिहायचा आहे, वरती कर्ज आणि त्याच्या खाली तो आकडा. ठीक आहे, हळदीने इतकं लिहून झालं की त्याच्यानंतर हे जे पान आहे ते लाल रंगाच्या फडक्यात बांधायचं, एका लाल रंगाच्या कापडात बांधायचं. त्याची जी छोटीशी पोटली तयार होईल एक लाल रंगाच्या कापडामध्ये, ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची. त्याच्यानंतर तुमचं जे कर्ज असेल त्या कर्जातून मुक्तता होण्यासाठी तुमची जी इच्छा असेल ती इच्छा तिथे व्यक्त करायची. आणि आता जो मंत्र सांगते हा मंत्र म्हणायचा. मंत्र आहे ओम ओम ह्रीम श्रीम सर्व कर्जाय मुक्त स्वाहा. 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 हा मंत्र तुम्हाला 51 वेळा म्हणायचा आहे. 51 वेळा म्हटल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. अगदी तुम्ही 11 वेळा 21 वेळा बाप्पांचं ओम विघ्नहर्ताय नमः किंवा एकदंताय नमः हा मंत्र म्हणा आणि एक वेळा हनुमान चालीसा म्हणा. ठीक आहे, इतकं करून झालं की त्याच्यानंतर हे पान घ्यायचं त्या कापडासकट आणि कुठल्याही गणपतीच्या किंवा हनुमानाच्या मंदिरात जायचं. दोघांपैकी कुठलंही, गणपती किंवा हनुमंत, दोघांच्याही कुठल्याही मंदिरात गेलात तरी चालेल, दोघांपैकी. तिथे गेल्यानंतर हे पिंपळाचं पान तिथे ठेवून द्यायचं गणपती बाप्पांच्या समोर किंवा हनुमंतांच्या समोर, आणि सोबत जाताना 5 कापराच्या वड्या घेऊन जायच्या. त्याच्यानंतर त्या पानाच्या 4 बाजूंना 4 कापराच्या वड्या ठेवायच्या आणि मध्यभागी एक ठेवायची. 4 बाजूंना 4 दिशांना 4 कापराच्या वड्या आणि मध्यभागी एक, आणि ह्या कापराच्या वड्या प्रज्वलित करायच्या म्हणजे पेटवायच्या. ठीक आहे, आता जसं कापूर पेटायला लागेल तसं त्याचा जो धूर आहे तो धूर तुम्हाला बाप्पांच्या मूर्तीकडे किंवा हनुमंतांच्या मूर्तीकडे असं अर्पण करायचं आहे. आणि तुम्हाला फक्त म्हणायचं आहे की माझं कर्ज सगळं संपलेलं आहे, मी कर्जातून मुक्त झालेलो आहे, माझं कर्ज सगळं संपलेलं आहे, मी कर्जातून मुक्त झालेलो आहे. फक्त एवढंच तुम्हाला ते कापूर विझेपर्यंत म्हणायचं आहे. विझून झालं, सगळं झालं की ते पिंपळाचं पान तिथेच कुठेतरी एखाद्या झाडाखाली किंवा तिथे बाजूला कुठेतरी विंडो बिंडो जे असेल तिथे सोडून द्या आणि घरी निघून या. पुढचा मंगळवार आला सेम याच पद्धतीने, असं कमीत कमी 3 महिने करा. 3 महिने, 3 महिन्याचा कालावधी खूप मोठा आहे, मी तुम्हाला सांगेल.
पण तुम्हाला एका महिन्यात अनुभव येईल. जिथे खूप प्रयत्न मेहनत करून एकही हप्ता जमा होत नव्हता, पैशांची आवकच नव्हती, दिवसेंदिवस व्याज वाढत चाललं होतं, तिथे तुम्हाला खात्रीने सांगते एका महिन्याच्या आत लाभ होईल, कर्जातून मुक्तता व्हायला सुरुवात होईल. कुठून ना कुठून का होईना पण घरात पैशांची सोय होत जाईल. या उपायाने कर्जमुक्ती तर होईलच, पैशांची आवक वाढत जाईल, इच्छित मनोकामना पूर्ण होईल, धनाचे योग, धनाचे लाभ तुमच्या आयुष्यात जुळून यायला सुरुवात होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. ज्यांच्या आयुष्यात खूप कर्ज असेल, कर्जाने थकले असतील, काही सुचत नसेल तर त्यांच्यापर्यंत आपला आजचा व्हिडिओ आवर्जून पोहोचवा, जेणेकरून आपल्यामुळे किंवा हा उपाय करून दुसरेही कोणी कर्जातून मुक्त होऊ शकेल. तर आजचा व्हिडिओ, आजचा उपाय कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.